वात दोष म्हणजे काय आहे? वात दोष जर शरीरामध्ये वाढला असेल तर आपल्या शरीरामध्ये काय लक्षणं दिसून येतात, त्याच्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो हे जाणून घेणार आहोत. ह्या वात दोषच नियंत्रित करीत असतो. आपल्या मनामध्येही जे विचार चाललेले आहेत ते नियंत्रित करण्याचं कामही वात दोषच करत असतो. कोरडेपणा हा वाढतो. अशा प्रकारची लक्षणं वाताचा शीतगुण वाढल्यामुळे दिसून येतात. तूप कोमट पाण्यासोबत आपण सेवन करायचं आहे. पंचकर्म उपचार करण्याची गरज आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण वात दोष म्हणजे काय आहे, वात दोष जर शरीरामध्ये वाढला असेल तर आपल्या शरीरामध्ये काय लक्षणं दिसून येतात, त्याच्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो हे जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या शरीरामध्ये 3 दोष, सप्तधातू आणि 3 मल असतात. 3 दोष वात, पित्त, कफ आणि रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू असतात. आता वात, पित्त आणि कफ यांना दोष का म्हटलं आहे, तर जे शरीरामध्ये दूषित होतात आणि ते दूषित झाल्यानंतर ते इतरांनाही दूषित करतात, त्यांना दोष असं म्हटलं जातं. या तिन्ही दोषांपैकी वात दोष हा सर्व शरीरातील सर्व क्रिया, सर्व हालचाली, शरीरातील इतर पित्त आणि कफ दोष, सप्तधातू यांना नियंत्रित करण्याचं काम वात दोष करत असतो. पित्तम पंगु कफम पंगु पंगुव मलधातवाः वायुना यत्र नियंते तत्र वर्षती मेघवत. म्हणजेच पित्त आणि कफ आणि सप्तधातू मल यापैकी कशालाही स्वतःची अशी गती नाहीये. वात दोष त्यांना जिथे घेऊन जाईल तिथे ते वात दोषासोबत जातात. जेव्हा हा वात दोष आपल्या शरीरामध्ये संतुलित अवस्थेमध्ये असतो तेव्हा त्याचं काम काय असतं, तर शरीरामध्ये असणाऱ्या विविध हालचाली ह्या वात दोषच नियंत्रित करीत असतो. आपल्या मनामध्येही जे विचार चाललेले आहेत ते नियंत्रित करण्याचं कामही वात दोषच करत असतो. शरीरामध्ये असणारे जे मल आहेत ते शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी वात दोषच कारणीभूत असतो. शरीरातील सर्व क्रिया हालचाली नियंत्रित करण्याचं काम वात दोष करत असतो. आपण खाल्लेलं अन्न मुखातून जठरामध्ये जाणं, जठरातून ते अन्नवाह स्रोतसामध्ये पुढे आतड्यांमध्ये जाणं, आतड्यांमध्ये त्याचे शोषण होणं, त्यानंतर उरलेला मलभाग हा शरीराच्या बाहेर टाकणं, हे सर्व काम वातदोषामुळे होत असतं. त्याचबरोबर रक्ताचं शरीरामध्ये वहन होणं, आपल्या होणाऱ्या विविध हालचाली ह्या वातदोषामुळेच होत असतात. त्याचबरोबर आपण जे कोणता विचार करत आहोत ते विचारही वातदोषामुळे, प्राकृत वातदोषामुळे होत असतात. त्यामुळे वातदोष हा प्राकृत अवस्थेमध्ये राहणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
जर हा वात दोष बिघडला म्हणजेच वात दोष जर प्रकोपित झाला, वाढला तर त्याच्यामुळे 80 प्रकारचे व्याधी हे आयुर्वेदामध्ये सांगण्यात आलेले आहेत. वाताचे गुणधर्म काय आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. तत्र रुक्षो लघु शीत खर सूक्ष्मश्च अनिलः असे वाताचे गुणधर्म सांगितलेले आहेत. सर्वात पहिला गुणधर्म आहे तो आहे रुक्षता, म्हणजेच कोरडेपणा, ड्रायनेस. शरीरामध्ये कोरडेपणा हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. डोक्याच्या केसापासून ते तळपायापर्यंत शरीरामध्ये कोरडेपणा हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. केसांमध्ये केस तुटणे, केस गळणे, कोरडे होणे अशा प्रकारची लक्षणं दिसतात. त्वचा कोरडी होते, कितीही मॉइश्चरायझर लावलं त्यामुळे कॉन्स्टिपेशन सारखा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. पोट व्यवस्थित साफ होत नाही, शौचास कडक असे होते. अशा प्रकारची लक्षणं शरीरामध्ये वातदोषाचा रुक्षता हा गुणधर्म वाढल्यामुळे होतात. वाताचा दुसरा गुणधर्म आहे लघुता, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये लघुता जाणवते, म्हणजेच आपलं वजन कमी होतं. वजन वाढवायचं असेल तर ते अवघड जातं. अतिशय कार्शता म्हणजेच अतिशय सडपातळ अशा प्रकारची अशी व्यक्ती होते. वाताचा पुढचा गुणधर्म आहे चलगुण, म्हणजेच आपण ज्या कोणत्या हालचाली करतो त्या सर्व हालचाली ह्या वातदोषामुळे होत आहेत. त्या म्हणजेच वातदोष जर वाढला तर आपल्या ज्या शरीरामध्ये होणाऱ्या विविध हालचाली आहेत त्यांचाही वेग वाढतो. जसे की आपण विचार करत आहोत ते विचारांना गती जास्त प्रमाणामध्ये येते, म्हणजेच एकाच वेळी अनेक प्रकारचे विचार आपल्या डोक्यामध्ये येतात. फोकस किंवा कॉन्सन्ट्रेशन अभ्यासामध्ये किंवा कामामध्ये होत नाही, रात्री शांत झोप लागत नाही, अशा प्रकारची लक्षणं वाताचा चलगुण वाढल्यानंतर दिसून येतात. त्याचबरोबर वाताचा चलगुण वाढल्यामुळे कंपवात म्हणजेच शरीराच्या अनावश्यक हालचाली ह्या आपोआप होत राहतात. वाताचा पुढचा गुणधर्म आहे शीतगुण. वाताचा शीतगुण वाढल्यामुळे आपल्याला थंडी जास्त प्रमाणामध्ये वाजते किंवा हातपाय सुन्न पडल्यासारखे जाणवू शकतात. अंगावर अचानक शहारा आल्याप्रमाणेही जाणवू शकतं. अशा प्रकारची लक्षणं वाताचा शीतगुण वाढल्यामुळे दिसून येतात. या सर्व लक्षणांच्या सोबतच स्त्रियांमध्ये मासिक पाळीमध्ये वेदना होणं किंवा मासिक पाळी बरोबर योग्य वेळी न येणं, वारंवार येणं किंवा मलमूत्रासंबंधीही मूत्राचा अवरोध होणे, कॉन्स्टिपेशन होणे अशा प्रकारची लक्षणं वाताचा प्रकोप झाल्यामुळे दिसून येतात. आता कोणत्या कारणांमुळे वाताचा प्रकोप होतो हे आपण जाणून घेऊ. काही लोकांना कच्चे अन्न पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाण्याची सवय असते. अशा प्रकारचे कच्चे अन्न खाल्ल्यामुळेही वाताचा प्रकोप होतो. रुक्ष आणि कोरडे अन्न, वृक्ष आणि कोरडे अन्न खाल्ल्यामुळे वाताचा प्रकोप हा खूप लवकर होतो, कारण वृक्षता हा वाताचा गुणधर्म असल्यामुळे समानाने समानाची वृद्धी होते, या न्यायाने वाताचा प्रकोप होतो. बेकरी प्रोडक्ट्स आणि शिळे अन्न हे वृक्ष पदार्थांमध्ये समाविष्ट होतात. पावसाळ्यामध्ये म्हणजेच मान्सून सीझनमध्ये वातदोष हा वाढलेला असतो. त्याचबरोबर अतिशय चालणे किंवा अतिशय प्रवास होणे, जास्त प्रमाणामध्ये शारीरिक कष्ट करणे या सर्व कारणामुळे वातदोषाचा प्रकोप होतो. शिळे अन्न खाणे, थंड अन्नपदार्थ जसे की आईस्क्रीम आहे अशासारखे अन्नपदार्थ वारंवार खाणे याच्यामुळेही वातदोषाचा प्रकोप होतो. मोठी कडधान्ये, स्प्राउट्स यांच्या अतिसेवनामुळेही वातदोषाचा प्रकोप होतो. त्यामुळे मोठी कडधान्ये आणि स्प्राउट्स कच्चे असताना शक्यतो खाणं टाळावं. वेगांचा अवरोध केल्यामुळेही वातदोषाचा प्रकोप होतो. विशेषतः मल आणि मूत्र या वेगांचे धारण केल्यामुळे वातदोषाचा प्रकोप हा जास्त प्रमाणामध्ये होतो. आता हा वातदोषाचा झालेला प्रकोप आहे, याच्यासाठी आपण घरगुती काय उपाय करता येतील ते जाणून घेऊया. सर्वप्रथम निदानाचं परिवर्जन करणे, म्हणजे ज्या कारणामुळे वातदोषाचा प्रकोप झालेला आहे ती सर्व कारणं टाळणे. नंबर 2, आपला आहार हा ताजा, गरम अशा प्रकारचा असावा. त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण, तेलाचं प्रमाण हे योग्य असावं. वृक्ष अन्न शक्यतो खाणं टाळावं, शिळे अन्न खाणं टाळावं. ताजं, गरम आणि स्निग्ध अशा प्रकारचा पौष्टिक आहार आपला असावा. कच्चे अन्नपदार्थ खाऊ नये. सर्वांगाला तेल लावून मालिश करणे आणि अंग शेकणे. मालिश करण्यासाठी तिळाचं तेल किंवा एरंडीचं तेल आपण वापरू शकता किंवा इतर कोणतेही वाताचं शमन करणारं तेल आपल्याला उपलब्ध असेल तर आपण तेही वापरू शकता. अशा वातशामक तेलामुळे मालिश केल्यामुळे सर्व शरीरातील वातदोष कमी व्हायला मदत होते. त्वचेमध्ये आलेला किंवा अंगामध्ये आलेला कोरडेपणा कमी व्हायला मदत होते आणि त्यानंतर शेकल्यामुळे वाताचा जो शीत गुणधर्म आहे तो कमी होतो आणि उष्णतेमुळे वाताचं शमन व्हायला मदत होते. बाहेरून जसं अभ्यंग म्हणजेच तेल लावून मालिश करायची आहे, त्याच पद्धतीने तिळाचं तेल किंवा तूप कोमट पाण्यासोबत आपण सेवन करायचं आहे किंवा ज्या प्रकारे आपण तूप पोळीला लावून किंवा वरण भातावर टाकून घेतो त्या पद्धतीने तिळाचं तेल आपण खाऊ शकतो. वात दोष हा जरी संपूर्ण शरीरामध्ये असेल तरीही नाभीच्या खालील पोटाचा भाग आणि मांड्या हा वाताचा मुख्य स्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी रोज सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळीही जेवण करण्याच्या अगोदर तेल लावून मालिश करणे आणि शेकणे याच्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या वातदोषाचं शमन व्हायला मदत होते. त्यामुळे मुख्य ठिकाणी असणाऱ्या वाताचं शमन झाल्यामुळे सर्व शरीरातील वातदोषाचं शमन व्हायला मदत होते. दशमूलाचा काढा आपण घरी बनवून घेऊ शकतो किंवा बाहेरही आपल्याला दशमूल काढा मिळू शकतो. हा दशमूलचा काढा सेवन केल्यामुळेही वाताचं शमन व्हायला मदत होते. या सर्व उपायानंतरही जर वातदोषाचं वृद्धी झालेली कमी होत नसेल, वाताचा प्रकोप कमी होत नसेल तर मात्र आपण पंचकर्म उपचार करण्याची गरज आहे.
पंचकर्मापैकी बस्ती हा उपक्रम वातदोषाचं शमन करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ असा उपक्रम आहे. बस्ती घेतल्याने सर्व शरीरातील वात दोषाचं शमन होतं आणि वाताचे जे व्याधी आहेत ते कमी होतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून कोणत्या विषयावर जर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.